सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम, नमस्कार, सलाम. आज मी ॲडव्होकेट सुनील डोंगरे, बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, सातारा जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या आणि ज्याचं इलेक्शनचं उद्या आपण वोटिंग करण्याकरता जाणार आहोत, तर सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात आमचे बहुजन समाज पार्टीचे एकनिष्ठ स्वाभिमानी कार्यकर्ते उभे आहेत. त्यापैकी फलटण विधानसभेकरिता सभेमध्ये काम करणारे युवा नेतृत्व प्रेम मोरे हे स्वतः बरड व कोळकी गटातून उमेदवारी लढत आहे. तसेच साखरवाडी गटातून आमचे फलटण विधानसभेचे उपाध्यक्ष एकनिष्ठ स्वाभिमानी नेतृत्व यांच्या सौभाग्यवती आरती दिनेश कांबळे या लढत आहे. तसेच सातारा जिल्हा माजी अध्यक्ष म्हणून काम करणारे सन्माननीय मंगेश मोरे यांच्या सौभाग्यवती प्रियंका मंगेश मोरे हे गुणवरे गटातून उमेदवारी लढत आहे. माझी आपणा सर्व मतदार बंधू भगिनींना अशी आग्रहाची विनंती आहे की या तीनही आमच्या पदाधिकाऱ्यांना मोठ्या प्रचंड बहुमताने विजयी करा आणि उद्या हत्तीसमोरील बटन दाबून हत्तीचा विजय करा, बहुजन समाज पार्टीचा विजय करा.
को फहराना है, हाथी वाली बटन दबाकर अब सरकार बनाना है। हाथ।